ते म्हणतात ना, एखाद्याच्या रूपावर नाही तर त्याच्या गुणावर जायचं असतं, कारण त्याचे गुण जितके चांगले असतात ना, रूप तेवढं देखणं नसतं. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये मी पूनम तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत करते. तर असेच गुणवान रूपवान नसले तरी चालेल, पण गुणवान असे गुणांनी भरपूर समृद्ध लाडू तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे. आणि हे लाडू बघू शकताय, मस्त गोल गरगरीत झालेले आहेत आणि अगदी कमीत कमी तुपाचा पण अगदी औषधी जे वस्तू आहेत किंवा जे पदार्थ आहेत त्याचा वापर केलेला आहे या लाडवांमध्ये. रेसिपी आहे ना खूप जुनी आहे पण अगदी परफेक्ट आहे. पटकन रेसिपीला सुरुवात करते. तर इथं ना बघा, एक वाटी मी जवस घेतलेले आहेत. आता या जवसाला इंग्लिशमध्ये काय म्हणतात ते काय मला माहिती नाही, तुम्हाला जर माहीत असेल ना तर मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. एका साईडला आहे ना कढई गरम करायला ठेवली होती आणि कढई आहे ना सुरुवातीपासून अगदी शेवटपर्यंत लो हीटवरच ठेवलेली आहे बघा. आता हे जे जवस आहे ना हे आपल्याला चांगले खमंग खरपूस भाजून घ्यायचेत. आता जवस भाजलेत का नाही हे कसं ओळखायचं, तर जोपर्यंत बघा जवसामधून तडतड असा आवाज येत नाही ना तोपर्यंत जवस खमंग भाजलेत असं ओळखायचं. आणि बघा जवस जितके छान खमंग भाजले जातील ना तितकाच खमंगपणा या लाडवांमध्ये सुद्धा उतरला जातो. तर जवस भाजण्यासाठी ना एक सात ते आठ मिनिटं लागली मला आणि जवसाचा रंग चेंज न होऊ देता त्याचा खमंगपणा वाढे सुटेपर्यंत हे जवस छान असे भाजून घ्यायचे. तर बघा जवस छान असे भाजलेले आहेत. एक परात घेतलेली, परात का घेतली मी, कारण जे साहित्य मी यामध्ये घालणार आहे ना ते पटपट असे थंड सुद्धा होतील. आता ज्या वाटीनं मी जवस मोजून घेतले होते ना त्याच वाटीने ना सुकं खोबरं घेतलेले आणि सुकं खोबरं सुद्धा आहे ना आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचंय. जर सुकं खोबरं भाजलं नाही ना तर त्याचा कुबट असा वास येतो लाडवांमध्ये, जर लाडू तुम्हाला जास्त प्रमाणात करायचे असतील तर. पण मी इथं कमी प्रमाणात बनवलेत आणि अगदी एक किलोच्या प्रमाणामध्ये हे लाडू बनवलेले आहेत. माझी आई जी होती ना ती माझ्या आजीसाठी आणि माझ्या वडिलांसाठी ना दोन दोन तीन तीन किलोचे हे लाडू बनवायचे आणि हे टिकायचे सुद्धा. आता हे ना जे सुकं खोबरं होतं ते छान भाजल्यानंतर यामध्ये ना तीन ते चार चमचे मी हळवी घातलेली आहे. हळवी बघा रक्तासाठी सुद्धा छान आहे, शिवाय ना म्हणजे हिमोग्लोबिन वाढवण्यासाठी सुद्धा छान आहे आणि शिवाय आपल्या केसांच्या ज्या काही तक्रारी असतात ना त्याच्यासाठी सुद्धा अगदी परफेक्ट आहे. आता हळवी सुद्धा छान तडतडली की यामध्ये ना आपल्याला घालायचे याला तर आपल्याला ना यामध्ये मखाना घालून घ्यायचा आहे. तर हा makhana सुद्धा आहे ना एक वाटीच घेतलेला आहे मी. सगळ्याचं प्रमाण तुम्हाला मी व्हिडिओमध्ये सुद्धा सांगणार आहे आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा देणार आहे.
मखाना चांगला कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे आणि तुपावर नाही, मी असाच भाजून घेतलेला आहे. तर मखाना आहे ना थंड होण्यासाठी परातीमध्ये काढून घेतलेला आहे. तोपर्यंत जे काही साहित्य आहे ना ते सुद्धा थंड होईल. तर आता आहे ना इथं बघा एक मोठा चमचा भरून आहे ना मी तूप घातलेले आणि या तुपावरती आपल्याला आहे ना शंभर ग्रॅम मी घेतलेले डिंक आणि हा डिंक जो आहे ना तो बाबळीचा डिंक आहे बघा. बाजारात तुम्हाला कुठेही बाबळीचा डिंक लगेच मिळून जाईल आणि बाबळीचा डिंक खरं तर पौष्टिक सुद्धा आहे आणि आपल्या हाडांसाठी सुद्धा खूप फायद्याचा आहे, म्हणून आहे ना शक्यतो बाबळीचा डिंक घ्या. आता हा बाबळीचा डिंक जो आहे ना तो तुपावरती छान खमंग फुलेपर्यंत भाजून घ्यायचा आहे. आणि जे कोणी बघा म्हाताऱ्या आजी असतील ना त्यांना अवश्य विचारा तुम्ही की बाबळीच्या डिंकाचे फायदे काय ते. तर इथं ना हा बाबळीचा जो डिंक आहे ना तो सुद्धा आहे ना चांगला फुलला की तुपातून मी काढून घेते आणि जो राहिलेला डिंक होता ना तो सुद्धा याच पद्धतीनं भाजून घ्यायचा आहे. आणि टोटल आहे ना मी दोन बॅचमध्ये हा डिंक भाजल्यामुळं तुम्हाला असं वाटेल की डिंक जास्त घातलाय की काय, पण अजिबात नाही. याचं प्रमाण जे आहे ना ते शंभर ग्रॅम आहे. तर एक किलो लाडवासाठी आहे ना शंभर ग्रॅम डिंक अगदी पुरेसा होतो. तर हा डंक डिंक आहे ना भाजलेला तो सुद्धा काढून घेते आणि हा डिंक सुद्धा आहे ना आपल्याला आपल्या साहित्यामध्येच मिक्स करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला वेगळा वाटायचा असेल ना तरी सुद्धा वाटू शकता, पण मी मिक्स का केलाय ना त्याचं कारण तुम्हाला पुढे सांगणार आहे. तर बघा त्याच तुपावरती आहे ना मी अर्धी वाटी बदाम घेतलेला आहे आणि अर्धी वाटी आहे ना काजू घेतलेला आहे. जर तुम्हाला काजू नसेल घालायचा, नाही घातला तरी हरकत नाहीये, पण काजू बघा थंडीमध्ये गरम आहे त्यामुळे अवश्य घाला. इथं ना अर्धी वाटी मी घेतलेले अक्रोड घालून घेतलेला आहे. तर अक्रोड जो आहे ना तो लहान मुलाच्या मुलांच्या मेंदूसाठी खूप चांगला असतो म्हणून घातलेला आहे. आणि यामध्ये ना एक छोटी वाटी भरून आहे ना देशी मनुके घातलेले आहेत. देशी मनुक्यांचं खरं तर खूप फायदे आहेत आणि गावाकडं तरी अजून काही ठिकाणी देशीच वस्तू मिळतात बरं का. तर हे सगळं तुपातून बघा ड्रायफ्रूट्स भाजून घेतलेले. आता थोडंसं तूप आहे त्याच्यावरती आहे ना दोन चमचे मी बेसन घालून घेतलेले. बेसन बेसन घातल्यामुळे काय होतं, एक बाइंडिंगचं काम सुद्धा होतं आणि शिवाय ना लाडवांमध्ये खमंगपणा सुद्धा होतो आणि आपली कढई सुद्धा आहे ना अगदी स्वच्छ होऊन निघते, जास्त करपत नाही. आणि शक्यतो बघा आमची आजी सांगायची की थंडीमध्ये तरी आहे ना बेसनच्या डाळीचा वापर कमी करावा आहारामध्ये. त्याचं कारण असं आहे की बेसनामुळे ना एक वात वाढतो आणि पित्तसुद्धा वाढतं. तुम्हाला ही माहिती या अगोदर माहिती होती का? नसेल माहिती ना, आणि जरी माहिती असेल ना तरी मला कळवा बरं का की आम्हाला माहिती होती म्हणून. तर बेसनसुद्धा आहे ना छान बघा खमंग भाजून घेतलेले. आता सगळे आपले जे आपल्याला जे ड्रायफ्रूट्स म्हणा किंवा जे साहित्य होतं ते छान खमंग भाजून झालं की आहे ना त्याच कढईमध्ये ना आपल्याला अर्धी वाटी आहे ना मुगाची डाळ घालायची. मुगाची डाळ ना अवश्य घाला, लाडवांमध्ये ना खमंगपणा इतका येतो ना, आणि ज्यांना कोणाला तुम्ही बघा हा लाडू खायला द्याल ना त्यांना अजिबात वाटणारच नाही की आपण हा जवसाचा लाडू खातोय. आणि तसाही बघा जवस जे असतात ना ते आपल्या केसांसाठी सुद्धा फायद्याचे असतात, शिवाय ना हिमोग्लोबिन वाढतं, स्किनसाठी छान आहे आणि हाडांसाठी सुद्धा खूप फायद्याचं आहे. त्याच्यामुळे ना जवस पचायला थोडंसं कधी कधी जड जातात, तर त्याच्यासाठी ना मुगाची डाळ घालायची. आता यामध्ये ना दहा बारा काळी मिरी घालून घेतलेली आहेत आणि अगदी छोटासा दालचिनीचा तुकडा घालून घेतलेला आहे. यामध्येच आहे ना दोन चमचे मी सुंठ पावडर घातलेली आहे. तर थंडीमध्ये बघा सर्दी, खोकला किंवा अंगदुखी या आजारांपासून थोडंसं वाचायचं असेल ना तर त्याच्यासाठी ना हे अगदी बेसिक मसाले घातलेले आहेत. तसंच यामध्ये ना मी अर्धी अर्धा चमचा आहे ना जायफळाची पूड घातलेली आहे. काही वेळेला बघा काही कारण नसताना ना डोकं दुखत असतं थंडीमध्ये, मग त्याच्यासाठी आहे ना जायफळ आहे ना खूप फायद्याचं असतं. आता हे सगळे जिन्नस आहेत ना एकत्र करून घ्यायचेत. आता हे ना आपल्याला पूर्ण थंड झाले ना मग मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून अगदी बारीकसर याची पावडर करून घ्यायची आहे. जितकी बारीकसर पावडर करता येईल ना तितकी बारीकसर पावडर करा. माझी आजी खरं तर आहे ना हे उकळीमध्ये घालायची आणि छान बारीकसर क-, वाटत बसायची, पण आपल्याकडं गावाला असून काही उकळ नाहीये माझ्याकडं, म्हणून मी मिक्सरमधून बघा छान बारीकसर असं वाटून घेतलेले, अगदी पावडर फॉर्ममध्ये हे करून घेतलेले. तर बाकीचं सुद्धा आहे ना सगळं वाटून घेते. तोपर्यंत मला तुम्ही सांगा की हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय. चॅनलवर जर नवीन आला असाल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. आणि तुम्ही हा व्हिडिओ जर फेसबुक पेजवरनं जर बघत असाल ना तर तिथं मला फॉलो करायला अजिबात विसरू नका. तर दुसरी बॅच आहे ना वाटून घेतली आणि आता तिसरी बॅच मी वाटून घेते. तर मी आहे ना तुम्हाला इथे एक टिप सांगते, जर तुम्हाला आहे ना जवसाचं प्रमाण थोडंसं वाढवायचं असेल ना तरीसुद्धा वाढवू शकता. खरं तर आहे ना हे लाडू स्त्री आणि पुरुषांना दोघांना सुद्धा फायद्याचे आहेत. आता जर तुम्ही आहे ना साखर किंवा गूळ खात नसाल तर इथं तुम्ही असे सुद्धा लाडू बांधू शकता. जे आपल्याला बघा धाग्याची खडी साखर मिळते ना त्या त्याची पावडर करून थोडंसं तूप गरम करून सुद्धा हे लाडू तुम्ही वळवू शकता. पण हे लाडू मुलांसाठी आणि कारभाऱ्यांसाठी बनवते म्हणून थोडेसे पौष्टिक बनवणार आहे मी. तर त्यासाठी ना ज्या वाटीनं जवस मोजले होते त्याच वाटीनं मी गूळ मोजून घेतला, म्हणजे फोडून घेतला आणि अर्धी वाटी म्हणजे अर्धी नाही फक्त दोन चमचे यामध्ये सा पाणी घालून घेतलेले. पाण्यामध्ये ना हा गूळ चांगला वितळून घ्यायचा आहे आणि लाडवांना हलकीशी शाईन येण्यासाठी ना इथं एक छोटा चमचा मी तूप घातलेले, तूप तुम्ही कुठल्याही ब्रँडचे घालू शकता. आता गुळाचा पाक किंवा एक तार असं काही बनवायचं नाहीये. हलकासा गूळ मेल्ट झाला आणि अगदी चिकट असा चिपचिपी पाक झाला एवढाच करायचा आहे आपल्याला, याच्या पुढे नाही जाऊन द्यायचा. आता याला फ्लेवर येण्यासाठी ना यामध्ये दोन चमचे, छोटे दोन चमचे बरं का, वेलची पावडर घातलेली आहे. आणि हे गरमागरम मिश्रण आहे ना आपल्याला या पावडर असलेल्या मिश्रणामध्ये घालून घ्यायचे. आता बघा गुळाचं आहे ना पाणी घातल्यानंतर हे इतकं गरम असतं की हाताला आहे ना चटका जर बसला ना तर अक्षरशः फोड येऊ शकतो. तर त्याच्यासाठी आहे ना चमच्याच्या साहाय्याने आहे ना हे एकत्र करून घ्यायचं आहे आणि तसंच आहे ना मिक्ससुद्धा करून घ्यायचं आहे. आणि मिक्स जसं जसं बघा आपण करतो ना तसं तसं आपल्या लक्षात येतं की याला आहे ना छान अशी बाइंडिंग आलेली आहे. पण हे लाडू आहे ना बांधायची अजिबात गडबड करायची नाही, कारण थंड झाल्यानंतर हे लाडू इतक्या व्यवस्थितपणे भा बांधता येतात ना आणि थंड केलेले लाडू जे असतात ना बांधल्यानंतर ते टिकतात सुद्धा जास्त दिवस, अजिबात त्याला बुरशी वगैरे येत नाही. आणि शक्यतो हा लाडू जो आहे ना तो फ्रीजमध्ये अजिबात ठेवू नका. काही जणांना अशी सवय असते, गावाकडं असू द्या नाहीतर मग शहरामध्ये असू द्या, गावाकडून एखादा पदार्थ नेला की आपण तो फ्रीजमध्ये टाकून देतो, तर तसं नाही करायचं. हा लाडू आहे ना बाहेर तुम्ही आरामात ठेवू शकता, अजिबात त्याला काही होत नाही. आमच्या गावाकडं तरी आहे ना असे लाडू आरामात टिकतात. तर तसंच बघा इथं आहे ना एक लाडू मी बनवून घेतलेला आहे आणि कलरसुद्धा आहे ना अगदी सुबक सुरेख असा आलेला आहे. गोल गरगरीत असा हा लाडू करून तयार झालेले आहेत. आणि याच पद्धतीने सगळे लाडू मी वळवून घेते. तर तुम्ही सुद्धा आहे ना या थंडीमध्ये थंडी खोकला पडशापासून जर वाचायचं असेल ना हे लाडू नक्की ट्राय करा. चला तर मग भेटूया अशा छान छान.